नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणार 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आत्ता सध्या सॅटेलाईट मॉडेल असं सांगते की पुणे, दापोली, सातारा, अकलूज, इकडे रत्नागिरी ह्या साईडला तीव्र पावसाचे ढग आहेत. गडगडाटी मोठा म्हणजे पाऊस पडण्याची, मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे सांगली, गोकाक, सावंतवाडी, कोल्हापूर ह्याही भागात मुसळधार पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत आणि पाऊस पडत आहे. गोकाक, विजापूर, बागलकोट, हुबळी ह्याही साईडला चांगल्या प्रकारचे ढग आहेत आणि तिथंही पाऊस चांगला पडणार आहे. आणि हैदराबाद साईडला सुद्धा सिद्धपेठ ह्या साईडला हलका ते मध्यम पावसाचे ढग आहेत आणि तिथं पाऊससुद्धा चांगला पडणार आहे. कर्नाटकच्या खाली चिकमंगळूर, बेल्लूर, वेंगूर, बेल्लूर, म्हैसूर ह्या साईडला अतितीव्र पावसाचे ढग आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्याची परिस्थिती झाली. रात्रीतून सातारा, सांगली, विजापूर, अकलूज आणि इकडे बागलकोट, गोकाक पावसाची शक्यता आहे. हुबळी, बेळगाव, कोप्पल, शिर्शी ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे किंवा जास्त पाऊस पडणार आहे. त्याच्याही खाली गेलं तर दावणगिरी, कुंदापुरा, चिकमंगळुरू, मंगळूर, बेल्लुरू ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे. तिरुचिरापल्ली, मदुराई हे जे आहे परिसर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता तिथं ढग निर्माण झालेली आहेत. इकडे महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, कापसी परिसरामध्ये चांगला गडगडाटी पाऊस व मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट व्हायची शक्यता नाकारता येत नाही. इकडं वडूज, विटा, सांगली, कराड, जत ह्याही परिसरात पावसाचा ढग निर्माण होऊन पाऊस पडायची शक्यता आहे. डाहून, बारामती, इंदापूर, करमाळा ह्या साईडला सुद्धा मुसळधार पाऊस पडायचे ढग निर्माण तयार झालेले आहेत. पहाटेच्या सुमारास किंवा एक तासाभरानंतर सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कराड ह्या परिसरात तीव्र ढग असे निर्माण होणार आहेत. तसेच कोल्हापूर, राजापूर, रत्नागिरी, निपाणी हाही परिसर गच्च ढग म्हणजे 100% ढगाने परिसर तो व्यापून जाणार आहे. पहाटे पहाटे पाहायला गेलं तर किंवा सकाळी पाहायला गेलं तर सावंतवाडी परिसरात, कोल्हापूर, निपाणी ह्याही परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता पहाटे पहाटे वाटत आहेत. मध्यम मध्यम तरी पाऊस पडेल. इकडं तापमानाचा विचार करायला गेला तर उत्तर भाग महाराष्ट्रात 31+ तापमान राहील, 30-31+. आणि मध्य ते दक्षिण महाराष्ट्र पाहायला गेलं तर 25 ते 27+ तापमान राहणार आहे. म्हणजे उकाडा भरपूर आहे. रात्रीतून पावसाची शक्यता पण आहे. कर्नाटक भागातसुद्धा 25 ते 30 सेल्सिअस तापमान रात्रीतून पहाटेतून पहाटे पहाटे राहणार आहे.
उद्याचा विचार करायला गेला तर उद्यासुद्धा सांगली परिसरात, सांगली कोल्हापूर परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. रत्नागिरी ह्या परिसरातसुद्धा चांगला पावसांचे ढग दिसत आहेत. कर्नाटक भागातसुद्धा पावसाची शक्यता आहे, पण आजच्या तुलनेत उद्या पाहायला गेलं तर उद्या जरा पावसाची तीव्रता कमी वाटते. दक्षिण भागात पावसाची तीव्रता चांगली आहे. तिरुचिरापल्ली, केरळ वगैरे या परिसरात पावसाची तीव्रता उद्या दुपारपासून सुरुवात होईल. तापमानाचा विचार करायला तर तापमान, उच्चांकी तापमान उद्या काटणार आहे. 45+ तापमान जळगाव उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे. 40-45+ तापमान उद्या उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे. आणि दक्षिण महाराष्ट्र पाहायला गेलं तर 38 ते 40 सेल्सिअस तापमान राहणार आहे. कर्नाटक भागातसुद्धा त्याच पद्धतीने तापमान 33 ते 36 40 सेल्सिअस तापमान राहणार आहे. उद्याही प्रचंड असे तीव्र असं उकाडा उद्याही जाणवणार आहे. पावसाचा विचार कराल तर सांगली, पणजी, सांगली, गोवा, हुबळी, बेळगाव आणि इथं रत्नागिरी, सोलापूर हा जो पट्टा आहे या पट्ट्यात कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता बनत चालली आहे. तसेच कर्नाटक भागातसुद्धा पावसाची शक्यता उद्या चांगलं आहे. शक्यतोच कर्नाटकाच्या भागातच उद्या पावसाची शक्यता जास्त वाटत आहे. जास्तीत जास्त महाराष्ट्रातच बघायला गेलं तर सांगली, रत्नागिरी, गोवा, कोल्हापूर, गोकाक साईड आणि हुबळी, बेळगावला पावसाची शक्यता तीव्र वाटते. आणि उद्या हिंदपूर, बेंगलोर, मदनपल्ली, म्हैसूर ह्याही भागात तीव्र पावसाचे ढग आहेत आणि चांगले पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. ह्या मॉडेलनुसार पुणे, दापोली, रत्नागिरी, सांगली, सातारा, अकोला, विजापूर, सोलापूर ह्या भागात संपूर्ण कमी अधिक प्रमाणात स्थानिक वातावरण होऊन संपूर्ण ठिकाणी पाऊस आहे. <clears throat> सांगली, कोल्हापूर, गोकाक, विजयपूर ह्या साईडला चांगला पाऊस असं दाखवत आहे. अकोला परिसरात सुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे. कलबुर्गी ह्या साईडला, विजापूर साईडला पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि इतर तर हैदराबाद साईडला थोडंसं कमी आहे, पण पावसाची शक्यता स्थानिक वातावरण बनून पडण्याची शक्यता आहे. तसेच या 48 तासात पाहायला गेलं तर गोवा, शिरसी, हुबळी, गोकाक, बागलकोट ह्या परिसरात पावसाची शक्यता जास्त आहे असं हे मॉडेल दर्शवत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या भागात साधारणतः सांगली, सातारा, अकोला या परिसरात जर थोडीशी वादळी पावसाची शक्यता वाटत आहे. वादळी म्हणजे थोडंसं वादळ पावसाचे, गडगडाटी पाऊस जास्त वाटणार आहे. सगळे गडगडाटीच आहेत, पण उद्या जर तीव्रता जास्त आहे. इकडे दक्षिण हिंद महासागरात जी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आणि जे चक्राकार स्थिती निर्माण झाली त्याच्या वाऱ्यांचा वेग वाढलेला आहे. चक्राकार स्थितीसुद्धा तीव्र झालेली आहे आणि ह्याच्याच प्रभावाखाली ही हिंद महासागरमध्ये आहे ते पूर्वेकडे सरून त्याची तीव्रता ओसरेल आणि त्याच वेळी इकडं उद्यापासून दक्षिण भारतात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण व्हायला सुरुवात होईल. तो पट्टा साधारणतः हैदराबाद ते नागपूर, इकडं भुवनेश्वरपर्यंत विस्तारित आहे. एकंदरीत पाहायला गेलं, हळूहळू पावसाचा जोर तो कायमच राहील असं वाटतंय आणि दक्षिण भारतात कमी दाबाचं अति विकसित तयार झालेलं आहे दाब. त्या कमी दाबामुळं एकंदरीत उकाडा वाढणार आहे आणि गर्जना करत जिथं पाऊस स्थानिक वातावरण निर्माण करेल तिथं कडकडाटी पाऊस होणार आहे.